नमस्कार, कोकणी गौरीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. तर आज मी बागेत आहे माझ्या आणि बागेत आता माझ्या फवारणीचं काम चालू झालं आहे कालपासनं. तर आज थोडी राहिलेली फवारणी ही आम्ही पूर्ण करतोय दोघं तिघं जण मिळून. तर काय झालंय, या औषधांना सगळ्या खूप वास असतो आणि त्याच्याने ना सर्दी होणं, खोकला होणं हे प्रकार असतात. आणि त्याच्याने ना खूप त्रास होतो. तुम्हाला कळतच असेल की माझा आवाज भरपूर बदलला आहे, कारण फवारणीचा थोडासा हपकारा गेला आणि त्याच्याने खूप शिंका यायला लागल्या मला. तर अशा प्रकारे आज आम्ही बागेत आलेलो आहोत. अर्ध्या भागाची साफसफाई झाली आहे, अर्ध्या भागात अजून साफसफाई व्हायची आहे. सो आता तिची कामं चालूच आहेत. तर मी आलो आहे कारण फवारणीला लेट अजून झाला तर गळ लागू नये किंवा कुठला किडा वगैरे येऊन त्याचा नाश होऊ नये घेतलेल्या उत्पन्नाचा, तर त्यासाठी म्हणून आम्ही फवारणीला आलेलो आहोत. अशा प्रकारे आमचे आंबे, काजू असे सगळ्यांवरती आम्ही फवारणी करत असतो. तर आता मी तुम्हाला दाखवते की फवारणीचं कसं काय चाललंय. तर चला, इकडे मी भरायला पाणी लावलेलं आहे पाईपात, तर थोडं बहुत मी तुम्हाला तिकडे पण दाखवून येते. भयानक सर्दी होते या फवारणीने, म्हणजे वासानी त्या, कारण खूप स्ट्रॉंग असतो ना वास. तर ते बघा, तुम्हाला दिसत असेल तर तशा पद्धतीत तिकडे फवारणी चालू आहे. सॉरी. तर मी ना नाकाला तोंडाला वगैरे बांधलं होतं, तर आता तुमच्याशी बोलायला म्हणून मी तर सोडलं आहे, तर तो वास आता पूर्ण नाकात जायला लागला. तर हे आमचे आहो जे की फवारणीचं हे आमचा पंप वगैरे सांभाळत आहेत तिकडे.
आणि त्या पाईपाला ना पाणी खूप कमी येतंय, तर इथे कुठं दुंडला नाही
अर्ध बंद, अर्ध झालं की बंद करायला सांग. आणि हे घेऊन चला हा घरी.
पाईप, इथं कुठं दुंडला नाही आहे ना.
हो मॅडम,
हा,
मी काय सांगतोय,
अर्ध झालं की बंद करायला सांगितलंय.
हा कारण ती अजून अर्धी पण नाही झाली, तो ऑलमोस्ट डन आहे.
करते. हम्म.
ती वाटली तर ओतता येईल.
फोन करा मग, मी व्हिडिओ तयार करते ना. अशा प्रकारे फवारणीचं काम चालू झालेलं आहे.
अर्धी भरून ठेवतो, ती ओतता येईल. कारण हा पाईप घरी घेऊन जाऊन तिथं भरायला लागेल ना पटकन. तिथं मला वाटतं छोटा ड्रम बास होईल तो.
हम्म. तर
विजय शेठ
अशा प्रकारे आमचं फवारणीचं काम चाललं आहे. हे आमचे आहो. तर आजचा आपला हा छोटासा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या कोकणी गौरी या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
लांब राहा, लांब राहा, लांब राहा. हम्म.
Thank you.
हम्म. आणि स्वतः दाखवतो.